माजा, माजा का थे। वर आयडिया करतोय की मी ऍक्टर झालो की इथली जागा मोकळ माझं माझं काम इकडे कुठं जर काढायचं की इथलं मोकळ मला ते माहिती आहे मी काय कुठं जात नाही काळजी पडत आणि त्यानं जे सांगितलं ते बरोबर आहे प्रसाद तो म्हटलं की माझं लक्ष सगळ्यांवर असतं लक्ष सगळ्यांवर असतं म्हणून मी पाचव्यांदा आपला निरंजनचं झाला विषय आता निरंजन मार्गी लागलाय आता इकडं लक्ष सगळ्यांनी द्यायचंय आमचे प्रसाद तुम्ही पण सगळे आमच्या अंदाकार्य करताय आणि त्याच्या लग्न लाच्याबद्दल वो वो चला बंगल्यावर माझ्या ना, नाही तिथं माझ्या बंगल्यावर नाही आणि ते जे विरोधबाई म्हटला पन्नास कोटी मी नाही दिले तर तिथं सगळ्यांना वाटलं बाबा पन्नास कोटी दिले मी नाही दिले आपल्याकडे काय एवढा पैसा विसा ना नाही आज तुमच्या ना आशीर्वादाने जबाबदारी मिळाली आज पाचव्यांदा आमदार झालो आज मंत्री म्हणून काम करण्याची जबाबदारी मिळाली मगाशी सुनील मोरे पाटील सांगत होती की ते पोलीस वगैरे असत असं असत पण शेवटी मला एक माहित आहे की या गोष्टी आज आहेत उद्या नाही आज मंत्रीपद आज आहे उद्या नाही ही वस्तूच त्यामुळे डोक्यात या गोष्टी जाऊन जायच्या नाहीत हे माझं अगदी स्पष्ट मत आहे आणि पोलिसांचं प्रोटेक्शन कुणाला लागतं जे काही चुकीचं करत असतात त्यांना आप आपण कुठं आपण आपण कुठं आप चुकीचं काही केल्या नाही कुणाचं काही काढून घेतलेलं नाही कोणाचं काही लाटलेलं नाही किंवा कुठं काय आपण चोऱ्या मार्या किंवा काही असं काही केलेलं नाही ते आपल्याला प्रोटेक्शन पाहिजे तरी त्यांनी आधी प्रशासनानं दोन गाड्या दिल्या होत्या मी दोन्ही पाठवून दिल्या मग मला कलेक्टर साहेब आपल्या आधी त्यांचा फोन आला की अ म्हणले आमदार साहेब एक गाडी तरी राहू दे माग ते आम्हाला प्रॉब्लेम होतो तुम्ही आता फिरणार लोक येणार म्हटलं साहेब ठीक आहे म्हटलं ती गाडी घेतो ती गाडी म्हटलं माग ठेवायची म्हटलं पुढे नाही गेली ती पुढे गेली की त्याचं जो सायरन सुरू झाला की गावात सगळे मला शिवाय देणार की कालपर्यंत बाबा असे एकटे करायचे आता गोंगा वाजत अजिबात पुढं गाडी नाही माझ्या माग गाडी ठेवतो म्हटलं तुम्ही म्हणताय म्हणून एक गाडी ठेवतो म्हटलं गावामध्ये कुठेही सायरन वाजवायचं नाही हे त्यांना आल्या आल्या पोलिसांना सूचना दिल्या की अजिबात साताऱ्यामध्ये आणि माझ्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये कुठेही गाडीचा सायरन लावायचा नाही आणि कुठेही लोकांना आता मला माहित आहे ना तर मी आपण सिग्नलला कुठेही उभा असलो ट्रॅफिक मध्ये भोंगा मागा वाजत आलाय की आपल्याला वैता घेतो आपल्याला जेव्हा एवढं कळते की आपल्याला व्हायचा घेतो तर दुसऱ्यांना कसं वाटत असेल ह्याचा विचार आपण केला पाहिजे की आपल्यावरनं दुसऱ्याचं पण आपण केलं पाहिजे शेजारी असणाऱ्या माणसाला कसं वाटत असेल फक्त मी आमदाराचा मंत्री झालो म्हणजे मी काही करू शकतो असं नाही त्यामुळे नक्कीच ते जेवढं मला माझ्या लोकांमध्ये आता हे सगळं सुनील सांगितलं ते ठीक आहे मंत्री झाले झाले लातूर आता पालकमंत्री केलं वगैरे पण शेवटी लक्षात ठेवा मी सातार गरज आहे मी कुठं जाणार नाही आणि आता हे काम बघायला फिरायला लागल मान्य तेव्हा थोडं एका दिवस आठवड्यातला इकडे येणं आता कमी होणार झालेलंच आहे छोटी जबाबदारी आहे राज्याची जबाबदारी आहे पण राज्याची जबाबदारी जरी असली तरी आधी कर्तव्य जे आहे ते सातारकरांसाठी आहे जावळीकरांसाठी